मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण पाहूया आमच्या घराचा रस्ता कसा आहे. गेले चार वर्षे झालं आम्ही ज्या पद्धतीने आमच्या घरी पोचतो, ती जी काही वाट आहे त्या पाण्यातून खाचखळग्यातून आम्ही वाट काढत आमच्या घरी पोचतो. थोडासा सिमेंटचा रस्ता झालेला आहे, पण महत्त्वाचा एक भाग आहे तो म्हणजे झालेला नाही आहे. तर आता तो पॉईंट आलेला आहे. पाण्यातून आम्ही कसं जातोय पहा, किती पाणी आहे. आणि गेले चार वर्ष झालं असंच असतं. आता का बऱ्यापैकी काम चालू झालेलं आहे. हे पहा, असं हे पाणी आहे. या पद्धतीने आम्ही जा ये जा करतोय. हे गेले चार वर्ष झाला आम्ही याच्यातून प्रवास करतोय असल्या पाण्यातून. प्रत्येक पावसात आमचा असाच जातोय चार वर्षापासून. असा अंधार आहे, लाईटची सोय नाही आणखी. हा दुसरा टप्पा पाण्याचा. इथे तर हे ओढाच तयार झालेला आहे इथे. हे बघा. हा आणि आता हे आमचा इकडे सिमेंटचा रस्ता झालेला आहे. लवकरच राहिलेला पण होईल, म्हणजे आमची चिंता मिटेल.